मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामधील पाड्यांच्या बाजारात आलेलो आहे. मित्रांनो, आपण सांगोला बाजारातील HF गायींचे व्हिडिओ टाकत असतो. मित्रांनो, जर का आपल्या चॅनलला अद्याप कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, आज आपण आगळा वेगळा व्हिडिओ बनवणार आहोत. आगळा वेगळा म्हणजेच सांगोला बाजारामधील भविष्यातल्या गायी म्हणजे पाड्यांचे व्हिडिओ त्या ठिकाणी घेण्यासाठी आपण आलेलो आहे. पाड्यां किती महिन्याचे आहेत, पाड्यांचं वय किती आहे, त्या संदर्भातील सर्व माहिती आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. चला मामा, नमस्कार मामा, काय सांगता किंमत याची? 14,000. किती महिने पाडी? 5 महिने आहे. शेतकरी आहे का तुम्ही? तर मित्रांनो बघू शकता 5 महिन्याची पाडे त्या ठिकाणी मामा शेतकरी आहे. तर ही किंमत या मामानं आता सांगितले. मोबाईल नंबर सांगा की.
9307 7 410495.
930 हां, किंमत किती म्हणला?
14,000.
हा, व्यवहाराला बसल्यावर काय कमी जास्त 10पर्यंत मिळेल का?
होईल की इकडे
ठीक आहे. तर मित्रांनो पाडी बघू शकताय, 10,000 रुपयेपर्यंत ही पाडी बुंडे मित्रांनो मिळू शकते.
किंमत नावा घेतलेलेच आपण. हा, आजच घेतले.
कधी घेतलेला? बरं, कितीला बसला तुम्हाला?
दोन्ही 60,500.
60,500. बरं, किती किती महिने येतात?
9 महिने, 9, 8-9 महिने, 8-9 महिन्याचे आहेत.
8-9 8-9 महिने येतात काय? मामा ही कशा म्हणजे आता की एवढ्या महिन्यात तुम्ही एवढे माग घेतले त्या ते आता कितीला विकणार परत?
पुढच्या पुढं आता काय कितीला विकतंय, काय विकतंय, आपलं सांभाळून सांभाळून.
तुमचा व्यापार आहे शेतकरी आहे, म्हणजे दुधासाठी घेतले काय?
आम्ही शेतकरी आहे.
तर मित्रांनो पाड्या बघू शकता
बरे आहेत का?
त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या पाड्या त्या 60,500 घेतलेल्या पाड्या त्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो.
चांगले चांगले.
तुमच्याकडे काय पाड्या तुमच्याकडे आहे? काय सांगता किंमत? कितीला झाला व्यवहार सांगा. बरं बरं, ठीक आहे. नमस्कार दादा, काय आणलाय? कितीला झाला व्यवहार इथं? 35,000ला जोडी. बरं, किती महिने पाडे त्या? 3-3 महिने येत्या काय? ठीक आहे. ही एक आणि पलीकडले काय काय मित्रांनो बघू शकता. काय सांगता किंमत? 30,000. किती महिने हे पाडी?
वर्षे.
1 वर्ष झालं काय? भरवले काय?
होय.
किती दिवस झालं भरून?
महिना.
1 महिना झाला काय? बरं, कुठले पाडी?
आटपाडी.
आटपाडी. दात लावलाय का?
होय.
होय, 2 दात आहे का?
हा.
किंमत किती म्हणला?
30,000.
व्यवहाराला बसलो काय कमी जास्त कितीपर्यंत होईल?
होणार की.
ठीक आहे, ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून कोण आलं तर देणार का जमून?
देणार की.
मोबाईल नंबर सांगा मग.
7387 18 ते 27.
हां, ठीक आहे. कर भैया, काय सांगतो किंमत पाडी? 16,000. जात लावलाय पाडी ना?
नाही, आदत आहे.
किती महिने आहे?
10 11 महिने.
हा, 11 महिने पाडे काय?
11 महिने.
कुठले पाडे दादा?
कोतळाचे.
कोतळे. बरं, कितीपर्यंत होईल व्यवहार?
व्यवहार 13 पर्यंत.
13 आलं का द्यायचं? बरं बरं. किती वेळा शाळेला?
10वी झालेली.
आता 10वी झाली काय? बरं बरं, ठीक आहे. नमस्कार भैया, किती महिने पाडे आणले? 5 महिने आहे काय? बरं, किती सांगतो किंमत? किती? 17,000. बरं, किती आलं तर द्यायचे? किती? 13,000 आलं द्यायचे काय? बरं बरं, ठीक आहे. तुझं नाव काय बाळा? साहिल वाघमोडे. शाळेला किती वेळा आहे तू? बरं बरं, ठीक आहे. नमस्कार दादा, काय सांगताय पाडी किंमत?
40,000.
40,000. किती महिने आहे पाडी?
10 महिने.
दात लावलाय काय? आदत आहे. बरं बरं, ठीक आहे. कितीपर्यंत आहे व्यवहाराला बसलो? कितीपर्यंत?
30 पर्यंत द्यायची.
30 आलं का सोडा घे. ठीक आहे मित्रांनो, पाडी बघू शकताय. 30,000 आलं का दे असं.
व्यापारी.
कुठली आहे पाडी? काय सांगता किंमत?
7,000.
किती? 7,000. कितीपर्यंत द्यायचे? 5 5.5 आलं तर द्यायचे. बरं, किती आणल्या होत्या पाड्या? 5 आणल्या त्या काय? किती विकल्या? किती?
3 एकल्या.
3 विकल्या, 2 राहिले त्या काय? दुसरे कुठं आहे? ही तुमच्याकडलीच आहे का? बरं, काय सांगता याची किंमत?
किंमत 13,000.
13,000. किती महिन्याचा वासरू आहे ते?
9 महिन्यात.
9 महिन्याचा आहे काय? बरं, किती आला तर सोडायचा ती? तुमचा व्यापार आहे काय? बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा. किती?
88.
88 05 04 06 1.
05. 06. 59.
ठीक आहे, चाल.
चला.
आणि नमस्कार मामा, काय सांगता किंमत पाडी?
14,000.
14,000 रुपये. किती महिन्याचा वासरू?
4.5 महिने.
किती?
4.5 महिने.
4.5 महिन्याचा आहे काय? बरं, किती आलं तर सोडायचं?
12-13 हजार.
12-13 प्लस आलं का द्यायचं आहे? बरं, किती आणली होती वासरे?
एवढं जाणलं.
शेतकरी आहे का दादा आपण? बरं, कुठलं गाव आहे तुमचं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी. मग आता सांगोला बाजार तुम्हाला जवळ बाजार नाही का दुसरा कुठला? कुठला?
अकलूज.
अकलूज बाजार आहे काय? बरं बरं, मग इकडे एवढ्या लांब कसं काय आलाय? बरं बरं बरं, चालतं. सांगोला बाजार आजचा घेणाऱ्यासाठी चांगला आहे का विकणाऱ्याला?
काय आपल्याला एवढं कळत नाही.
नाही का? बरं बरं, ठीक आहे. 20,000. किती महिन्याचा वासरू?
5 महिन्याचा आहे का? कुठल्या जातीचा आहे पिलू? HFचा आहे काय? किती आणली तू वासरं?
तीन आणले.
तिन्ही तुमच्याकडली जायचे. याची काय सांगता किंमत?
त्यांची 20.
20,000. म्हणजे पलीकडले वासरू ते 20,000.
20,000 ते.
बरं, किती किती महिने वासरं आहे ती? सगळे 5-6 5-6 महिने येते. बरं, हे तिन्ही वासरं कितीपर्यंत सोडा येते?
55 आलं तर देऊन.
55 आलं तर तिन्ही पण द्यायचे. तर मित्रांनो, वासरं त्या ठिकाणी बघू शकताय, बुंड्या पाड्या त्या ठिकाणी. 55,000 आलं तर त्या ठिकाणी दे असं त्यांचं म्हणणं आहे. व्यापारी आहे का दादा तुम्ही? मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
93 70 22 22 17 01.
93 70 22 17 01. आपल्याकडे काय बोलीत पाड्या मिळते त्या?
का पिशवी चेक करून.
पिशवी वगैरे चेक करून. बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, पिशवी चेक करून खात्रीशीर पाड्या यांच्याकडे मिळतात असं यांचं म्हणणं आहे. तर कोणाला लागल्या तर त्या ठिकाणी येऊन कलेक्ट करू शकताय पाड्या. नमस्कार सर, काय सांगताय पाडी किंमत?
नमस्कार, बोला. ह्याचे 11,000 सांगतो.
किती?
11,000.
11, 11,000.
हा, ह्याचे पण 11,000.
आणि हे जे 11,000. बरं, कुठल्या जातीचा आहे पिलू हे?
ही सायवानचा.
सायवान. आणि हे
हे आपलं HF मध्ये येतं.
HF मध्ये येतं काय? हे किती किती महिन्याचे येते वासरं?
5-6 5-6 महिन्याचे.
5-6 5-6 महिने येते. बरं, कितीपर्यंत आलं तर सोडा येते?
15,000 आलं जोडीचं काय देऊन टाकायचं.
म्हणजे 7.5 7.5 आलं द्यायचं. तर मित्रांनो, ही वासरं त्या ठिकाणी बघू शकताय. 15,000 आलं तर दोन्हीही वासरं त्या ठिकाणी दिवास यांचं म्हणणं आहे. मोबाईल नंबर सांगा की.
9665 11 35 11.
9665 11 35 11. ठीक आहे.
ही पण वासरू
हे तुमच्याकडलंच आहे का?
हा आपल्याकडलं.
काय सांगताय किंमत ही?
ह्याची 20,000 सांगतो.
ही कुठल्या जातीचं आहे वासरू?
जर्शीतच जुनी जुनी जर्शी म्हणजे पहिल्या स्टार्टची होय.
जुनी जर्शी, म्हणजे ओरिजिनल जी पहिली जर्शी प्रजात तयार झाली तेव्हाच आहे म्हणा.
हा हा, ह्याच्यापासून HF Saiwan ही तयार झाली.
अच्छा अच्छा, बरं बरं.
पहिली जर्शी ही ओरिजिनल.
किती म्हणला किंमत?
20,000 रुपये.
बरं, 20,000 आहे. किती महिन्याचा आहे?
हे वर्षाचं आहे.
एक वर्ष झालं. दात बीत लावलाय का?
नाही नाही लावलं आधी.
आदतमध्ये आहे. बरं बरं, ठीक आहे. किती आलं तर द्यायचं त्याला?
त्याला 15,000 आला देऊन टाकायला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. चला, आपला मोबाईल नंबर सांगा की.
9665 11 35 11.
9665 11 25. बरं, आपला व्यापार आहे का काय?
नाही, आपल्या घरची कारवार.
घरचे आहेत काय? बरं बरं, ठीक आहे. आजचा बाजार कसा वाटतोय? विकणाऱ्यासाठी चांगला आहे का घेणाऱ्यासाठी चांगला आहे का?
घेणारासाठी चांगलं.
बरं बरं बरं. कुठलं गाव म्हणलं?
तांदूळवाडी,
तांदूळवाडी. ठीक आहे. तालुका?
माळशिरस.
ठीक आहे.